शासनाची फक्त महिलांसाठी असणारी जबरदस्त संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. 38,000 प्रति महिना एवढं पेमेंट आहे. त्यामुळं फक्त पाहून सोडू नका, तर लगेचच ऑनलाईन अर्ज पण करा. त्याच्या अगोदर संपूर्ण माहिती पहा, A to Z माहिती ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे व्यवस्थित पहा आणि लगेचच अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक पण मी तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फक्त त्यावरती काय करायचं, क्लिक करायचं आणि अर्ज भरायचा. तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही नेट कॅफेमधून जवळच्या तुम्ही भरू शकता, परंतु वेळ बिलकुल घालवू नका, वेळ कमी आहे. त्यामुळे लगेचच फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरल्यानंतर त्यांची एक परीक्षा असते. परीक्षा पण जास्त काय या ठिकाणी अवघड नाही, फक्त मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK 100 प्रश्न असतात, 200 मार्कांसाठी ही परीक्षा असते. तर यामध्ये तुम्हाला या ठिकाणी चांगले गुण मिळवायचे आहेत आणि ही परीक्षा जी आहे ती TCS घेणार आहे. आपल्याला अभ्यास परिपूर्ण TCS pattern या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मग आता TCS pattern कसा आहे का आहे, ऑलरेडी मी तुम्हाला विथ प्रूफ आपल्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. जर तुम्ही या पद्धतीने अभ्यास केला तर मला नाही वाटत की याच्यापासून तुम्हाला कुठलीही ताकद या ठिकाणी अडवू शकते. त्यामुळं प्युअर TCS pattern अभ्यास करा आणि जे या ठिकाणी विचारलं जातं तेवढंच या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि यासाठी सुद्धा कुठेही शोधाशोध करायची बिलकुल गरज नाही. अगदी कमी फीमध्ये एकदम क्वालिटी तुम्हाला सर्व काही एक ठिकाणी दिलेलं आहे. जसं की यामध्ये व्हिडिओ लेक्चर पण दिलेले आहेत, ई बुक नोट्स पण दिलेले आहेत, ऑनलाईन टेस्ट पण दिलेले आहेत. हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त 275 रुपयेमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे फॉर्म भरा आणि लगेचच हे कंटेंट आपल्या संग्रही ठेवून आपल्या अभ्यासाला या ठिकाणी जोमाने सुरुवात करा. कसं मिळवायचं आहे, फक्त 275 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. ऑलरेडी ज्यांनी ही जाहिरात अप्लाय केलेला आहे, या हा फॉर्म भरला आहे, खूप छान आहे. आता जबरदस्त फक्त या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करायची. ज्यांनी फॉर्म भरला नसेल, यामध्ये टोटल 6 पदं आहेत, परंतु जसे की थंबनेलवरती तुम्ही बघितलं की फक्त महिलांसाठी, तर फक्त महिलांसाठी जे पद आहे ते आहे गृहपाल अधीक्षक, म्हणजे त्या ठिकाणी त्याला वॉर्डन पण म्हटलं जातं. फक्त महिलाच भरू शकतात, चुकूनही पुरुष भरण्याचा प्रयत्न जरी केला तरी यासाठी पुरुष भरू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. गृहपाल अधीक्षक वॉर्डन महिला या कॅटेगरीसाठी फक्त महिला भरू शकतात. मग पुरुषांना जर भरायचं असेल तर दुसरं एक त्यांनी पद निर्माण केलेलं आहे गृहपाल अधीक्षक, परंतु हे सर्वसाधारण गटामध्ये त्यांनी निर्माण केलेलं पद आहे. इथं महिला पण भरू शकतात, पुरुष पण भरू शकतात. म्हणजे महिलांना जर भरायचं म्हटलं तर हे दोन्ही पण पदं महिला भरू शकतात, परंतु पुरुषांना भरायचं म्हटलं तर पुरुष फक्त या ठिकाणी गृहपाल सर्वसाधारणमध्ये भरू शकतात. त्यामुळं महिला इथं पण भरू शकतात, इथं पण भरू शकतात, परंतु मी म्हणतो इथं नाही भरलं तरी चालेल महिलांनी, परंतु हे तरी तुम्ही अवश्य अवश्य आवर्जून या ठिकाणी भरून टाका फॉर्म. कारण अशा संधी खूप कमी येत असतात. आणि याचं वेतन जर तुम्ही बघितलं तर वेतन जबरदस्त आहे. या ठिकाणी जर बघितलं तर 38,600 एवढं या ठिकाणी स्टार्टिंग वेतन आहे. 1,22,000पर्यंत तुमचं या ठिकाणी पगार वाढू शकतो. आणि जे पुरुषांसाठी आहे त्याला सुद्धा या ठिकाणी तेवढंच या ठिकाणी वेतन आहे. त्यामुळे दोन्ही पण जबरदस्त आहे, महिला दोन्ही पण भरू शकतात. पुरुष भरायचं म्हटलं तर पुरुष फक्त एक भरू शकतो, तर भरून टाका. महिला पुरुष दोन्ही पण या ठिकाणी हे दोन तरी कमीत कमी भरून टाका. तर या ठिकाणी वयोमर्यादा काय लागते तर 18 ते 43 वर्षे हे या ठिकाणी वय पाहिजे. किती, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 वर्ष हे ओपन म्हणजे या ठिकाणी ज्या कॅटेगरीमध्ये नाहीत, आरक्षण ज्यांना नाही त्यांच्यासाठी 38 आहे, ज्यांना आरक्षणाचा फायदा आहे तर त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत ही वयोमर्यादा आहे. त्यासाठी शिक्षण काय लागतं आहे, शैक्षणिक पात्रता काय लागते आहे, तर कोणत्याही शाखेमधलं तुमचं काय पाहिजे आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे, आर्ट्स सायन्स कॉमर्स असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, डिग्री तुमच्या या ठिकाणी पाहिजे आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी MSIT या ठिकाणी उत्तीर्ण असणं हे सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने वय सांगितलं, शैक्षणिक पात्रता सांगितलं, अभ्यासक्रम सांगितला, तर फॉर्म तात्काळ भरून घ्या. जवळपास मी 4 ते 5 वेळा हा व्हिडिओ आपला Examwadi YouTube चॅनलवरती बनवलेला आहे. आता हा चॅनल Examwadi 2.0 वरती बनवत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. कारण याला फॉर्म अर्ज करण्याची डेट पण भरपूर दिली होती. 10 ऑक्टोबरपासून हे अर्ज चालू आहेत, 31 डिसेंबर लास्ट आहे, त्यामुळं रात्री 12 वाजेपर्यंत हा अर्ज चालू असणार आहे. परत डेट वाढण्याची मला काही शक्यता वाटत नाही, कारण ऑलरेडी याची डेट एकदा वाढलेली होती. त्यामुळे आता फॉर्म भरून घ्या, कोणताही हलगर्जीपणा करू नका. अप्लाय करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. काही अडचण आली किंवा अजून कोणत्या संधीबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही बिंदास कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता, 7248930176. आणि जर कंटेंट पाहिजे असेल तर जबरदस्त कंटेंट तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे, नक्की याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तसेच यापूर्वी महिलांसाठी जी स्पेशल भरती आली होती ICDS मुख्य सेविका, त्याचंसुद्धा कंटेंट आपल्याकडे टू the point सगळं अवेलेबल आहे. ICDचे लॉ आहेत, ICDचे या ठिकाणी योजना आहेत, अंगणवाडीबद्दल माहिती आहे, हे संपूर्ण जो पण अभ्यासक्रम आहे तो सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे आणि समाज कल्याणचा तर आहेच आहे. तुम्हाला हे सर्व एकत्रित पाहिजे असेल तर ते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. कोणताही तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकता, परंतु अभ्यास एकदम जोरदार चालू राहू द्या. अशा संध्या पुन्हा पुन्हा येत नसतात. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि आता अर्ज करण्यासाठी वेळ कमी राहिलेला आहे, त्यामुळे तात्काळ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा नक्की नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.